आलो की लॅटरल म्हणायचं, पण बाहेरून आतमध्ये आलं तर मीडियन म्हणायचं. काय म्हणायचं? मीडियल. म्हणजे इकडनं इकडच्या बाजूला मी जेव्हा सांगतो तेव्हा मीडियल. इकडनं म्हणजे मला कळा इकडनं तिकडे जात असेल तर माझ्या कळा लॅटरली जातात असं, किंवा इकडनं इकडे येत असेल तर ते मीडियली येतात. हे आपल्याला नर्सिंग म्हणून टर्म माहिती पाहिजे की lateral, superior, medial, anterior, posterior, त्या आपण सहा टर्म आपल्याला माहिती हव्या, कारण आपण त्या रिलेटेड व्हॅल्यूज जर उद्या फोनवर जे बोलायचं लक्षण आलं तर तुम्हाला सांगायला लागतं. आलं लक्षात? कारण काही वेळा ते इंग्रजी शब्द पटकन वापरले जातात. प्रत्येक वेळा काही तुम्हाला मराठीत डॉक्टर भेटेल असं नाही ना. त्या पेशंटचा डॉक्टर बाहेरचा असतो, मग तो इंग्रजीत काही शब्द वापरतो, मराठीत, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की बाबा इन्फेरियर टू राईट I असं म्हटलं तर बाबा उजव्या डोळ्याच्या खाली, म्हणजे डोळा.